thikpurli गावातील तरुणांना ह्या बर्फीमुळं अ, रोजगार मिळाला आहे. बर्फी आमची सहा महिन्यातून एकदा अर्जेंटिनाला कनी जाते. दरवेळी जायला वेळी पंधराशे सोळाशे रुपयाची बर्फी ती घेऊन जातात.
कोल्हापूरच्या radhanagari तालुक्यात असलेलं छोटंसं thikpurli गाव, साधारण सहा ते सात हजार लोकसंख्या. या गावाची ओळख इथल्या खवा बर्फीवरून आहे. या बर्फीची चवच न्यारी असून जिल्ह्यासह परजिल्ह्यातील खवय्यांच्या जिभेवर ती कायमच रेंगाळत असते. इथले युवराज ढेंगे हे आपल्या सर्व कुटुंबासोबत बर्फीचे उत्पादन घेतात.
गेली बावीस वर्षे हा व्यवसायामध्ये आम्ही आहे. पहिले घरी बनवत होतो, आता इथं तीन वर्ष झाली आता शेळवाडीमध्ये म्हणजे व्यवसाय हा चालू केलेला आहे. खव्याची बर्फी ही दूध साखर हे पूर्ण दोन्हींचं मिश्रण करून पूर्ण आटवायचं. पूर्ण आटवायचं म्हणजे हा असा कलर झाल्याशिवाय ते उतरायचं नाही खाली. पूर्ण आटवल्यानंतर त्याला दोन तास लागतात पूर्ण आटवण्यासाठी. पूर्ण आटवून झाल्यानंतर मग ते साच्यामध्ये ओतून त्याची बर्फी तयार केली जाते.
गावात गेल्या अनेक वर्षापासून खवा बर्फी बनवली जाते. एकोणीसशे नव्वदच्या सुमारास गावातील काही शेतकऱ्यांनी घरगुती स्वरूपात बर्फी तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यातून चांगलं अर्थार्जन मिळतं हे लक्षात येऊ लागलं. हळूहळू गावातील अनेक ग्रामस्थांनी या बर्फी व्यवसायाला सुरुवात केली आणि हळूहळू ठिकपुर्लीची ओळख बर्फीच्या माध्यमातून गोडवा निर्माण करणारा गाव अशी होऊ लागली. त्याचबरोबर गावातील तरुणांना रोजगारही उपलब्ध झाला.
मी व्यवसाय आता कमीत कमी ते होय त्र्याऐंशी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून धंदा करतोय. तरी ह्या गावाला त्यापासून धंद्याची गोडी लागली. ते आता हरेक जण क करायच्या म, चालू झालेला आहे. तरीसुद्धा मी माझा जे ठेका आहे पहिल्या तो सोडलेला नाही. तरी गावची आमच्या लोकसंख्या thikpurli गावच्या ते सात ते आठ हजार लोकसंख्या आहे. त्यामुळं ह्या आमच्या गावाला रोजगार सगळ्या लोकांना मिळाला.
thikpurli गावातील तरुणांना ह्या बर्फीमुळं अ, रोजगार मिळाला. इतर गावातील लोक म्हणजे नोकरी किंवा व्यवसायासाठी बाहेर जातात. thikpurli गावातील लोक म्हणजे तरुण पिढीच म्हणा, वयस्कर काय आता लय नाहीत, ह्या बर्फी व्यवसायात म्हणजे जास्त गुंतलेले आहेत. त्यामुळे त्यांना त्या बर्फीचा व्यवसायाचा रोजगार चांगला मिळालेला आहे.
दररोज सकाळी सहा वाजता बर्फी बनवण्याच्या कामास सुरुवात होते. धगधगत्या चुलीवर दुधाला उकळी द्यायला प्रारंभ होतो. मोठ्या काहिलीत दहा लिटर दुधाचे आधण असते. गोड बर्फीसाठी तीन किलो साखर तर फिक्या बर्फीसाठी एक किलो साखर प्रति आधण लागते. दीड ते दोन तासात बर्फी तयार होते. जिभेवर येताच वेगळाच खमंग आणि स्वाद देणारी ही बर्फी परदेशातही जाते. तर या व्यवसायातून लाखोंची कमाई होत असल्याचं ढेंगे यांनी सांगितलंय.
बर्फी आमची सहा महिन्यातून एकदा अर्जेंटिनाला की नाही जाते. आमचे समोरचे इथले एक व्यक्ती सर्व्हिसला तिकडे जाताना ते घेऊन जातात. दरवेळी जायला वेळी पंधराशे सोळाशे रुपयाची बर्फी ती घेऊन जातात. त्यामुळे सहा महिन्यातून एकदा का असणार परदेशात ही बर्फी आमची गेली आहे. दुबईला गेलेले आहे, अमेरिकेला पण नेलेले आहे. परदेशाचे एक मेंबर आहेत, ते जाताना घेऊन गेले.
कोल्हापुरातल्या thikpurli गावातल्या या बर्फीनं सर्वांनाच चव दिली आहे, सर्वांनाच गोडवा दिलाय. कारण kolhapurसह इतर जिल्ह्यात आणि परदेशातही या बर्फीनं सर्वांना भुरळ घातली आहे. कारण कोल्हापुरातल्या radhanagari तालुक्यात असलेल्या छोट्याशा thikpurli या गावामध्ये तब्बल चाळीस वर्षापूर्वी या बर्फीची सुरुवात झाली आणि खरं तर बघता बघता गावातल्या सर्व तरुणांनी या व्यवसायाला सुरुवात केली. आज या बर्फीनं संपूर्ण thikpurli गावाला रोजगार दिलाय. एका नगाला बारा रुपये आणि एक किलोला तीनशे पन्नास रुपये अशी ही बर्फी विक्री केली जाते आणि महिन्याला जवळजवळ लाखोंची कमाई या बर्फीच्या माध्यमातून होते. त्यामुळे या बर्फीचा गोडवा तुम्ही एकदा चखणं गरजेचंच आहे. जावेद तांबोळी, mahasatta, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.